हे गजानना, बुद्धिदात्या, सत्तेत असल्यावर सत्तेचा माज आणि नसल्यावर आडनावाचा माज. आदित्य ठाकरेंचं स्वकर्तृत्व ते काय, नशिबाने मिळालेलं आडनाव. हे नाव खरंच लोकहितासाठी वापरलं असतं तर जनता डोक्यावर घेऊन नाचली असती. पण आदित्यची महत्वाकांक्षा काय, तर अवघ्या महाराष्ट्राचे पप्पू बनायचं. पक्षाच्या मांडवात महिला सबलीकरणाची, रक्षणाची आरती गायची, पण त्याच मांडवातल्या भोंग्यातून महिलांसाठी गटार गंगा वाजवायची. हे न ऐकू येण्याइतके आदित्यचे कान कोवळे आहेत का? आपल्याला निवडून आणणाऱ्या मुंबईकरांचे प्रश्न सोडवण्याऐवजी फक्त भाषणबाजी करण्याची बुद्धी आदित्यकडे आहे. मुंबईचा रस्ते प्रश्न किंवा चाळींचा मुद्दा यात खिरापत खाणारी त्यांची जवळचीच माणसं आहेत. संजय राऊत असो किंवा अनिल परब, ही त्यातली काही उदाहरणं. बाप्पा, आदित्य ठाकरेंना चिमूटभर बुद्धी आणि चमचाभर प्रगल्भता दे. त्यांना स्वकर्तृत्व गाजवण्याची बुद्धी दे.